सीताराम राऊत, जयसिंगराव फलके, मैठण नगरीचे सामाजिक कार्यकर्ते पोपटशेठ वाव्हळ, हरिभक्तपरायण सावता महाराज रासकर, अर्जुनराव रासकर, रामा राऊत, मल्हारी व्यवहारी, त्याचप्रमाणे विठोबा राऊत, भाऊसाहेब वाघुले, त्याचप्रमाणे कैलास शेठ शेवाळे, रघु शेवाळे, या ठिकाणी माजी चेअरमन मेजर भागाजी फलके, या ठिकाणी सोनमा प्रभू सांबारे माजी चेअरमन ज्यांचं नुकतंच आगमन होतं इथे, शिरूर तालुका किसान काँग्रेसचे अध्यक्ष चेअरमन रामदास थोरात, सामाजिक कार्यकर्ते किसनराव रासकर, बाणा राऊत, या ठिकाणी तुळशीराम नगरे पाहुणे, सहाय्यक माजी फौजदार फक्कडराव रासकर, या ठिकाणी मेमाने पाहुणं, या ठिकाणी दिनकर बडे, भीमराव राऊत, या ठिकाणी Nitin Modhave, सामाजिक कार्यकर्ते आवी सांबारे, संदीप सांबारे, मेजर शिवाजी सांबारे, आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. साहेबराव राऊत, सुदाम राऊत, कैलासराव कारले, भाना राऊत, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. सीताराम राऊत, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. मेजर रमेशराव पुंडे, या ठिकाणी शेंगवे गावचे वावळ पाहुणे, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे लिंबाजी वाघुले, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी काकांचं आगमन झालेलं आहे. काकांना विनंती आहे, आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करायची. या ठिकाणी कार्यक्रमाचे मुहूर्त कमी पडलेला आहे. या ठिकाणी दरम्यानच्या कालावधीमध्ये गुलाब राऊत, बाळासाहेब राऊत, दादाभाऊ राऊत, भाऊसाहेब सांबारे, बाबा पुंडे चेअरमन, या ठिकाणी आनंदराव सांबारे, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सहर्ष स्वागत. मेजर नानाभाऊ रासकर, आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
इसके सरपंच.
दरम्यानच्या कालावधीमध्ये या ठिकाणी माजी सरपंच अंकुशराव इचके, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सहर्ष स्वागत. शांताराम राऊत, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी हरिभक्त परायण शांताराम मोढवे महाराज, हरिभक्त परायण सुराम महाराज मोढवे, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सहर्ष स्वागत.
या ठिकाणी निमगाव भोगीच्या सरपंच या ठिकाणी ज्योतिताई सांबारे, ग्रामपंचायत सदस्य सुषमाताई बडे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत. दरम्यानच्या कालावधीमध्ये या ठिकाणी प्रसिद्ध गाडा मालक मोहन शेठ फलके आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत. दरम्यानच्या कालावधीमध्ये या ठिकाणी राजू राऊत, शरद कळमकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. ज्यांचं नुकतंच आगमन होत आहे ते निमगाव भोईचे विद्यमान उपसरपंच विकास रासकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी महिला भगिनींना विनंती, आपण साहित्य जर भरला असेल ताटामध्ये आपण पुढे घेऊन यायचंय. महिला भगिनींना विनंती, आपण जे साहित्य आहे ते पुढे येऊन समोर ठेवायचंय. ती फळांची ताट आपल्या सतरंजीच्या पाठीमागे ठेवा, सतरंजीच्या समोर पाठीमागे. दरम्यानच्या कालावधीमध्ये या ठिकाणी बिजू शेठ फलके उद्योजक अनिल शेठ शेवाळे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत.
दरम्यानच्या कालावधीमध्ये या ठिकाणी चंद्रकांत शेवाळे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत. पिंटू शेडबडे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत. मेजर मोहनराव गायकवाड, दिलीप राऊत आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार फ्रेंड्स, आपण आहोत निमगाव भोगी या ठिकाणी. आमच्या मित्राचा मुलीचा आज साखरपुडा आहे. साखरपुड्यानिमित्त निमगाव भोगी ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. संपूर्ण निमगाव भोगी गाव, सरपंच, उपसरपंच, पूर्ण ग्रामपंचायत बॉडी पुन्हा आणि संपूर्ण नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत आपल्या गावामध्ये. आणि हा खास सोहळा.
दादाभाऊ सांबारे सर आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत.
इथे या, पुढे या. चेअरमन, इथे या ना. सगळे मेन कार्यकर्ते या ठिकाणी आहेत.
या ठिकाणी नवरी मुलीच्या मामांना विनंती, आपण ताबडतोब नवरी मुलीला या ठिकाणी घेऊन यायचंय आणि पूजन करण्यासाठी नवरदेव मुलाचे मामा, नवरदेव मुलाच्या मामांना विनंती, आपण नवरी मुलीचे पूजन करायला समोर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
हे मुलगी मुलगा.
गणेश मेमाने मामांना विनंती, आपण नवरी मुलीचे पूजन करण्यासाठी समोर स्थानापन्न.